राजेश दगडू डुबे, आदिवासी उन्नती सेवा मंडळ या संस्थेमध्ये खडकी आश्रमशाळा या ठिकाणी अधीक्षक पोस्टवर मागील 25-26 वर्षापासून काम करत आहे. आणि हे काम करीत असताना मला बऱ्याच वेळा मारहाण झाली, तकलीफ झाली, त्रास दिला, परंतु त्याची दखल संस्था चालकांनी घेतली नाही आणि त्या समोरच्या माणसांचं बरोबर गृहीत धरून मलाच दरवेळेस त्याला जबाबदार धरून मला त्रास देण्यात आला, मानसिक त्रास देण्यात आला. परंतु आत्ता 15/12/2023 शुक्रवारी आमच्या शाळेवर परत तसाच एक दुर्दैवी प्रकार माझ्या बाबतीत घडला. आमचे सर्व मुलं जेवायला 12:30 वाजता जेवायला बसले होते आणि त्या ठिकाणी सर्व हॉलमधले जेवायला बसलेले मुलं आम्हाला भाकरी वाढा, भाकरी वाढा, भाकरी आणा असे ओरडू लागले. आणि ओरडल्यानंतर मी स्वयंपाकी बाई तिथं ज्या उपस्थित होत्या त्यांना मी भाकरी मुलांना वाढण्यास सांगितलं, तर त्यांनी भाकरी संपल्या असं सांगितलं. मग त्यांना मी भाकरी पुन्हा बनवून परत वाढा असं सांगितलं, परंतु त्यांनी ते केलं नाही आणि तसेच फिरत राहिले इकडं तिकडं. तर त्यावरून मी काही त्यांना बोललो नाही, मी फक्त त्यांना रिक्वेस्ट केली होती का तुम्ही भाकरी करा आणि त्यांना वाढा, मुलं भाकरी भाकरी ओरडतायत. तर त्यातल्या एक मंगल रुपवते म्हणून एक स्वयंपाकीन बाई की ज्यांनी पांगरे सर जे मुख्याध्यापक आहे आमचे, आणि ते तिथं आमचे वर्ग आमचे शिक्षक देखील तिथं जेवायला बसलेले होते, त्यांच्यासमोर असा कांगावा केला का डुबे सर मला अरे तुरे बोलले, पण मी अक्षरशः काही एक शब्दसुद्धा त्यांना बोललो नाही. आणि असं म्हणत असताना त्या यांनी मला अरे तुरे केले, मी याच्या दोन चार ठेवून देईल असं म्हणत धावून आले आणि एक माझ्या मुस्कडात मारली. आणि मारल्यानंतर मी आमचे भांगरे सर आहे त्यांना सांगितलं, सर बघा म्हणलं तुमच्या देखत यांना भाकरी करायला सांगितलं तर यांनी मला मारलं. तर ते म्हणे तुम्ही मला लिहून द्या म्हणे तसं. मग मी माझी तक्रार मुख्याध्यापकांकडे दिली आणि मुख्याध्यापकांकडे दिल्यानंतर त्यांना मी सांगितलं की मी यांनी मला मारलंय, सगळेजण तुम्ही या ठिकाणी उपस्थित असताना तर मी पोलीस स्टेशनला मी त्या तक्रार करायला जाणार आहे. तर ते म्हणे ठीक आहे, तुम्ही रजेचा अर्ज ठेवा आणि तुम्ही जा तक्रार द्यायला. मग मी तक्रार द्यायला निघालो, खोलीवर आलो. खोलीवर आल्यानंतर आमच्या खडकी गावामध्ये ज्या ठिकाणी आश्रमशाळा आहे त्या ठिकाणी दोन दोन संचालक तिथं राहत आहेत. मग त्यांना त्यांच्या कानावर ही गोष्ट घालावी म्हणून मी CV Bhangare sir यांना फोन लावला आणि त्यांना सांगितलं की मला असं असं स्वयंपाकीन बाई ज्या ज्या मंगल रुपवते यांनी मला मारहाण केली आणि तर त्यांनी मला सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, मी आलो शाळेवर. तर त्या त्या अगोदर मला आमचे भांगरे सर मुख्याध्यापक आणि एक पवार सर म्हणून आहे, त्यांनी मला खोलीवर येऊन सांगितलं का सर, त्या बाईनं आमच्यासमोर जसा कांगावा केला तसा तिनं नवऱ्याच्या समोर फोनवर देखील तसं सांगितलं आणि मग ते चिडून तिकडून येऊ राहिलेत आणि तुम्हाला ते मारणार आहे, तेव्हा तुम्ही इथं थांबू नका. तर मग मी त्या ठिकाणून निघालो आणि तेवढ्यात समोरून त्यांची मोटरसायकल आली, तिच्या नवऱ्याची आणि मुलाची, आणि त्यांनी मला माझ्या खोलीपासून कोपेरे साहेबांच्या खोलीमध्ये मी तिथं राहतो, तर तिथून मला मारहाण करीत जवळजवळ अर्धा किलो म्हणजे 700-800 फूट लांब शाळा आहे तिथून, तर तिथपर्यंत मारीत मारीत नेलं आणि शाळेवर गेल्यानंतरही बेदम मारहाण केली. आणि मारहाण केल्यानंतर मी तिथं पडून होतो आणि ते ऑफिसमध्ये गेले मुख्याध्यापकांकडं आणि मुख्याध्यापकांक गेल्यानंतर तिथं दोन स्वयंपाकीन बाई ज्यांनी मला सोडवलं, ज्यांनी मला वाचवलं, नाही तर माझा त्या ठिकाणी जीव गेला असता, त्या बाईंनी मला सांगितलं का तुम्ही सर इथं थांबू नका, नाही तर ते परत ऑफिसमधून बाहेर आले तर तुम्हाला ते जीव मारतील, तेव्हा तुम्ही इथून निघून जा. आणि मग ते त्या ठिकाणाहून मी निघालो आणि निघाल्यानंतर राजूर पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला मी आलो, परंतु मला पाठीमागून ते परत गाडीवर येतील, पाठलाग करतील, मला मारतील म्हणून मी तिथं परत गेलो नाही आणि डायरेक्ट अकोल्याला आलो. अकोल्याला आल्यानंतर माझे घरचे त्यांनी माझी अवस्था पाहिली आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही एवढा मार खाला आणि तुम्ही तसे कसे आले, त्यांची तक्रार का नाही दिली, म्हणून मग मी पुन्हा त्यांच्याबरोबर राजूर पोलीस स्टेशनला गेलो. राजूर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी माझी अवस्था पाहिली, मला जाताना चक्कर येत होती आणि तिथं गेल्यानंतर पुन्हा चक्कर आली, तर त्यांनी मला एक पत्र दिलं. ते म्हणे सरकारी दवाखान्यामध्ये तुमच्यावाली ट्रीटमेंट घ्या आणि ट्रीटमेंट घेण्यासाठी मी सरकारी दवाखान्यामध्ये गेलो. सरकारी दवाखान्यावाल्यांनी मला इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या आणि त्यानंतर मला त्यांनी सांगितलं का सर तुम्हाला मुकामार लई लागलेला आहे, तर तुमचं इथं CT scan, MRI, तुम्हाला जे काही सोनोग्राफी वगैरे जे करावं लागेल ते इथं नाही आहे उपलब्ध, तेव्हा तुम्हाला नाशिकला जावं लागेल नाही तर लोणीला जावं लागेल. तर मग त्यांच्या सांगण्यानुसार मी लोणीला गेलो आणि लोणीला गेल्यानंतर मग त्यांनी मला तिथं ॲडमिट करून घेतलं आणि ॲडमिट केल्यानंतर लोणी प्रवरा मेडिकल ट्रस्टचं जे हॉस्पिटल आहे तिथं मला ॲडमिट केलं आणि तिथं मी 3 दिवस ट्रीटमेंट घेतली. तिथं माझं सोनोग्राफी, MRI, X-ray आणि CT scan डोक्याचं सगळं केलं आणि ते केल्यानंतर मग ते तिसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी मी गेलो होतो 15 तारखेला, तर 17 तारखेला म्हणजे रविवारी मला त्या ठिकाणी राजूरच्या पोलीस स्टेशनचे 3 कॉन्स्टेबल तिथं मी बेडवर असं झोपलेलो असताना तिथं आले आणि मग त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुम्हाला न्यायला आलोय आणि त्यांची जी मारुती 800 जी खाजगी गाडी त्यांनी आणली होती त्या गाडीमध्ये बसून मला त्यांनी राजूर पोलीस स्टेशनला आणलं आणि त्या ठिकाणी आणल्यानंतर त्यांनी मग मला विचारलं का काय प्रकार झाला, तर मी त्यांना सांगितलं का सर मला मारहाण झाली आणि एवढी मारहाण झाली की मला ॲडमिट करावं लागलं होतं. तर मग त्यांनी मग ते माझं जे म्हणणं होतं ते तक्रार लिहून घेतली आणि तक्रार लिहून घेत असताना देखील त्यांनी थोडंसं हा नाही केलं होतं, परंतु मग त्यांनी वरिष्ठ पोलीस जे DYSP त्यांना फोन करून मग त्यांची माझी तक्रार लिहून घेतली आणि तक्रार लिहून घेतल्यानंतर त्यांनी लगेचच मला ज्या समोरच्या व्यक्तीनं मला मारहाण केली होती त्यांच्या तक्रारीवरून त्यांनी माझ्यावर ॲट्रॉसिटी दाखल केली आणि त्या ॲट्रॉसिटीच्या याच्याखाली मला इथं अकोल्यामध्ये अरेस्ट केलं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मला बेल मिळाली. परंतु अक्षरशः माझी काही चूक नसताना मी फक्त मुलांना जेवण वाढा, भाकरी वाढा एवढं त्यांना सांगितलं होतं आणि त्याचा राग येऊन त्या बाईंनी मला मारहाण केली आणि तिच्या नवऱ्याला आणि पोराला मला मारहाण करायला तिनं लावलं, शाळेवर येऊन मारलं. तर ते करत असताना माझ्या हातातली अंगठी, त्यानंतर खिशातले पैसे आणि एक हे होतं स्मार्ट वॉच होतं, ते देखील त्यांनी माझं काढून घेतलं. आणि अशा प्रकारे मला त्यांनी म्हणजे आज माझ्यावर ॲट्रॉसिटी दाखल झालेली आहे. मला दुसऱ्या दिवशी इथून संगमनेरला नेल्यानंतर मग तिथून मला बेल मिळाल्यानंतर मी आज इथं आहे, नाहीतर मला आजही म्हणजे काही चूक नसताना माझ्यावर ॲट्रॉसिटी दाखल होऊन मला आतमध्ये राहावं लागलं असतं. तर असं माझ्यावर हे केलेलं आहे. तर माझी त्या ठिकाणी वरिष्ठांना देखील अशी विनंती, नम्र विनंती आहे की जर माझी काही चूक असेल तर तुम्ही सांगाल ती मला शिक्षा द्या, परंतु असं बोगस तक्रारींना पाठबळ देऊ नका, कारण त्यांनी पाठबळ दिलं म्हणून तर त्यांनी ॲट्रॉसिटी दाखल केली असं मला समजलेलं आहे. कारण मी एक सरकारी कर्मचारी आणि सरकारी कर्मचाऱ्याला हे करताना, ॲट्रॉसिटी दाखल करताना वरिष्ठांची, संस्थेची परवानगीची गरज, आवश्यकता असते आणि ती यांनी दिली की काय अशी माझी हे आहे, मला वाटतंय. तर कृपा करून माझी वरिष्ठांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही ह्या सगळ्या प्रकाराची शहानिशा करा आणि माझी जर चूक असेल तर त्या क्षणी मला तुम्ही जी शिक्षा द्याल ती मान्य असेल.